या पारू मालिकेमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की नवनवीन ट्विस्ट येताना तुम्हाला दिसणार आहे. तुम्हाला माहिती असेल की पारू एकटी जेलमध्ये गेली होती आणि तिथं या अनुष्काच्या विरोधात भक्कम असे पुरावे तिला भेटलेले असतात, पण परंतु तिच्या आयुष्यात खूप मोठं संकट येताना तुम्हाला यापुढे दिसणार आहे. परंतु या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत सध्या तुम्हाला पाहायला मिळेल की सगळ्यात सुरुवातीला या अनुष्काला सगळं कळतं की हा जो काही माल आहे दिशाचा तो सगळा इथे किर्लोस्कर विकत घ्यायला जातात आणि अनुष्का सगळं सांगायला इथे दिशाकडे आलेली असते. दिशाला प्रश्न पडला असता एवढा अचानक आपला स्टॉकला आलेला माल कोण विकत घेते? तेव्हा ही अनुष्का सांगते किर्लोस्कर येत आहेत. काय हो, तर म्हटलं होतं किर्लोस्कर काही गप्प बसणार नाही, ऑलरेडी आपल्याला खूप लॉस झाले, पण तू माझं काय ऐकतच नाही, माझ्या प्लॅननुसार चालले असते तर आता आपण प्रॉफिटमध्ये असतो. तेव्हा प्रॉफिट लॉस काय नाही, काही करून त्या किर्लोस्करांना या ठिकाणी बरबाद करायचं. आणि तेवढं इथं तुम्हाला पाहायला मिळेल की अहिल्यादेवी तिथे येताना दिसते. तेवढ्यात अनुष्का प्रचंड घाबरताना दिसते आणि आदित्य अहिल्यादेवी अनुष्काला पाहून शॉक होतात, ही इथे काय करते? परंतु त्या ठिकाणी ती नाटक करते, मी काय नाही, जे काही हिने केले ना त्यासाठी मला प्रचंड राग आला आहे, म्हणून मी हिला जाब विचारायला आले होते. आणि या दिशाला ढकलते आणि दिशा अनुष्काला ढकलते आणि मग यांची नाटके इथे सुरू होते. दिशा बोलते, वा तुम्ही माझ्या घरी आलायत आणि स्वागत आहे तुमचं, असं तसं, पण तुम्हाला खूप घाबरलेली वाटते, असं अहिल्यादेवी या ठिकाणी दिशाला बोलताना इथे आपल्याला दिसते. तेव्हा मी कशाला घाबरू, ही माझी जागा आहे, माझे नियम आहेत, असं बरेच बडबड करताना दिसते. यानंतर मग तुम्हाला पाहायला मिळेल की तुला एक मी गिफ्ट द्यायला आले असं अहिल्यादेवी बोलते आणि मग ती दिशाजवळ जाऊन डायरेक्ट त्याच्या कानाखाली मारताना दिसते आणि बॉडीगार्ड सगळे तिच्या बॉडीगार्डला बाहेर जातात आणि ही अहिल्यादेवी चांगलंच दिशाला समजवताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि मग हे घरी येताना दिसतात. घरी आल्यानंतर खूप कौतुक करतात, खरंच अहिल्यादेवी तू कानाखाली जशी मारली होती ना या ठिकाणी चांगलंच दिशाला अद्दल घडली. अनुष्का हे सगळं ऐकत असतं, तिला थोडा राग येत असतं, परंतु खरी कमाल तर या आदित्यने केलं आहे. त्यांचा स्टॉक जो काय होता तो निम्म्या किमतीत विकला आहे, घेतला आहे आणि स्वतःचा प्रॉफिट तर वाढलाच आहे, सेल्स पण वाढवला आहे, कौतुक करताना दिसते. त्यावर ती दिशा भले किती शहाणी असू दे पण मूर्ख आहे, ती मूर्खपणा करतेच. हे सगळं अनुष्काला या ठिकाणी थोडा राग येतो असतो, पण ती गप्प बसते. आणि मग ही अहिल्यादेवी बोलते, तू ना तिकडे जाऊन खूप मोठी चूक केली, तिने इथे येऊन आपल्यावर पिस्तूल रोखले, ती काही करू शकते, हो सॉरी चुकलं, यापुढे चुकी होणार नाही, असं अनुष्का या ठिकाणी बोलताना इथे आपल्याला दिसते. आणि दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की ही पारू आत्याला भेटते आणि काय झालं, कुठं चालले, काय नाही. आता या अनुष्काचं सत्य काही करून अहिल्यादेवीला आदित्यला सगळ्यांना सांगितलं पाहिजे. तेव्हा का काय झालं, तुला काय भेटलं आहे का? हो. आणि मग ते फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे सगळं दाखवताना दिसते आणि ती बोलते की हो तू हे सगळं करशील पण तुझं काय, तू जर तिचं सत्य उघडकीस आलं तर तुझ्या मंगळसूत्राचं सगळं सत्यही अहिल्यादेवीला सगळ्यांना सांगेन, मग तुला ते घरात ठेवणार नाही. माझं काही झालं तरी चालेल पण हे अनुष्काचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणलाच पाहिजे. मला माहिती आहे मी त्या घरात या सगळ्या गोष्टी केल्या तर मला घराच्या बाहेर हाकलून देतील, घरात ठेवणार पण नाही, पण तरीसुद्धा माझं हे सगळं जीवन हे अहिल्यादेवीच्या पायाशी समर्पित आहे. त्यांच्यासाठी जरी मला काही करायला भेटलं किंवा काही जर करायला मला जमणार असेल ना तर मी करणार, त्यांच्यासाठी मी काहीही करू शकते असं या ठिकाणी बोलताना इथे पारू आत्याला या ठिकाणी दिसते. त्यानंतर ती बोलते हे बघ मला माहिती आहे आता आदित्य जर मला बाहेर काढतील माझं काय होतं काय माहीत नाही, मग हे सगळं नातं फक्त माझ्या मंगळसूत्रापुरतं आहे, त्यांचा याच्याशी काय संबंध आहे. परंतु मी जर इथे गेले, मी जर इथे नसेल तर माझ्या गणीची काळजी घे. तू एवढं सगळं किर्लोस्करांसाठी करते तर मी फक्त गणीची काळजी घेऊ शकत नाही का? नक्की घेईल असं आदित्य सांगताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि इथे तुम्हाला दुसरीकडे पाहायला मिळेल की ही पारू शेवटी पुरावे सगळे एनव्हलपमध्ये घेऊन या अहिल्यादेवीला सगळं <coughs> सांगायला निघालेलं असते. आणि दुसरीकडे इथे तुम्हाला पाहायला मिळेल की हा आदित्य त्या डोळ्यांशी बोलत असतो, जे काही दिशाचं प्रकार सगळं झालं ते सांगितलं, मी फक्त तुझ्याशी आणि त्या पारूशी मनमोकळेपणाने बोलू शकतो. आता दिशा काय शांत बसणार, काहीतरी ती करेल. या सगळ्या गोष्टी बोलत असताना पारूचा फोन येतो, कारण पारूला माहीत असतं या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर कदाचित आदित्यशी तिची भेट होणार नाही, त्यामुळे मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्यानंतर तुम्ही आपले मैत्रीसुद्धा तोडाल. तर पारू काय झालं, कुठे आहे तू, ठीक आहेस ना, मला सांग कुठे आहे तू, मी येतो भेटायला, मी स्वतः तुम्हाला भेटायला येते असं पारू या ठिकाणी इथं आपल्याला सांगताना दिसतो. परंतु या ठिकाणी मात्र इथे आपल्याला हरीश येताना दिसतोय आणि तिला बोलतो कुठं चालली, अहिल्यादेवीकडे चालली, आदित्यकडे चालली, नको जाऊस. का नको जाऊ, मी जाणार, तुझी हिंमत काय झाली मला हात लावायची, नको जाऊस, मला माहिती आहे त्या अनुष्काविरोधात तुझ्याकडे पुरावे आलेत ते तू तिला दाखवायला चालली ना, तर असं नको करू, त्या दोघी बहिणी खूप डेंजर आहे, तिला जे काही करायचं आहे ना ते करू दे, तू या सगळ्या गोष्टीमध्ये पडूच नको. तेव्हा मी हे सगळं करणारच, ठीक आहे तुला जायचं आहे ना जा बिंदास, पण त्याआधी हे बघ. आणि तो एक व्हिडिओ दाखवतो, यामध्ये या गणीला किडनॅप केलेलं असतं आणि हे सगळं बघून ही पारो घाबरते. या सगळ्यामध्ये गणीचा काय संबंध नाही, गणीला का पकडलं त्याला सोडून दे, त्याला सोडायचं असेल तर तो पुरावे दे. आधी ही नाही म्हणते, नाही म्हणते, मग ठीक आहे जा, आणि मग या गणीचा जीव गेला तर मला सांगू नको. त्यानंतर जोपर्यंत मी गणीला स्वतः डोळ्याने बघत नाही ना तोपर्यंत मी हे पुरावे देणार नाही असं बोलताना दिसते. मग हरीश तिच्या डोळ्याला पट्टी बांधून गाडीतून घेऊन या ठिकाणी जाताना दिसतोय आणि एका निर्जळ ठिकाणी ती जाते आणि तिथे गणी असतो.
दीदी मला प्लीज वाचव वाचव, हे खूप वाईट माणसं आहे, मला मारून टाकतील. हो गणी, तू काळजी करू नको, मी आले ना, मी तुला सोडवू आलेत, मी तुला काय करणार नाही, काळजी करू नको, असं दिलासा ही पारू गणीला देताना इथे आपल्याला दिसते. गणीला तुला जिवंत बघायचं असेल, सुखरूप घरी यावं असं वाटत असेल तर हे सगळे पुरावे अनुष्का विरुद्ध तू गोळा केला ते मला दे. ते आधी नाही बनते, ठीक आहे, तुला नाही ना, मग गणीच्या जीवाचं काय खरं नाही असं बोलताना दिसते. शेवटी मग ही नाईलाजाने पारू पुरावे या ठिकाणी या हरीशला देताना दिसते. तो सगळे फोटो वगैरे सगळ्या बघते आणि अनुष्का बाजूला इथे गपचूप लपून या सगळ्या गोष्टी बघत असते. मग हा हरीश पुरावे सगळं जाळताना दिसतो. तुम्हाला काय पाहिजे, पैसा पाहिजे, काय पाहिजे मला सांगा, मी अहिल्यादेवीला सांगून सगळा पैसा देतो, तेव्हा गप मी तुझ्या प्रश्नांना उत्तर देण्यास बांधील नाही असं बोलताना या ठिकाणी हरीश आपल्याला दिसतोय. आणि आता ते सगळे पुरावे झाले आणि मग तो पारूला घेऊन जाताना त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. परंतु दुसरीकडे मात्र इथं प्रीतम टेन्शनमध्ये असतो. मला बायकोची पाय मुरगळल्यामुळे इथे यावं लागलं, परंतु ही जेलमध्ये या ठिकाणी पारू एकटी गेली होती, त्याच्यामुळे तिला नक्की कोणते पुरावे भेटलेत नाही भेटले त्या गोष्टीचा विचार तो करत असतो. नक्की काहीतरी भेटला असेल ना. आणि मग या ठिकाणी तो या पारूला फोन लावण्याचा प्रयत्नसुद्धा करतो, परंतु या ठिकाणी पारूचा फोनच लागत नाही, त्यामुळे खूप टेन्शनमध्ये येताना दिसते. आदित्य पण या ठिकाणी फोन लावण्याचा तिला प्रयत्न आपल्याला करताना दिसतो, परंतु आदित्यचाही फोन त्याला लागत नसल्याने त्यालाही या ठिकाणी खूप टेन्शन येताना इथे आपल्याला दिसते. आणि दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे पारूचा बासुद्धा तिथे आपल्याला आलेला असतोय. पारू आहे का इथे? हो नाही, पारू तर नाही आहे, तिचा फोन पण लागत नाही. घरी पारू नव्हती, मला वाटलं इथं तर असेल, पण इथं पण नाही आहे. मला तिची खरंच खूप काळजी वाटते. तेव्हा दामिनी बोलते, त्याला हरीशशी लग्न करायचं नाही म्हणून पळून गेले काय? आपले दागिने चेक करते, नेले तर असतील तर नाही? अहो असं काय बोलताय, पारूचे वडील बोलतात. तेव्हा दामिनी तू तोंड बंद कर असं अहिल्यादेवी बोलते. मला वेगळं शंका आली. ते बॉम्बस्फोटच्या प्रकरणात पण ज्या काही गोष्टी झाल्यात ना ते पारूनं सांगितलं, आता तिच्या काय कोणी काय केलं तर नसेल ना, अशी शंका या ठिकाणी आपल्याला त्यांना येताना दिसते. आणि तेवढ्यात मग इथे या ठिकाणी ते बोलते की एक काम करू, कमिशनरला फोन करू, या सगळ्या गोष्टी सांगू, पारू नक्की सापडेल. परंतु या ठिकाणी तेवढ्यात इथे आपल्याला पारू येताना इकडे आपल्याला दिसते. आणि मग आदित्य खूप काळजीपोटी दिलं, अरे पारू तू आहे कुठं, मला फोन केला, मी येते, मला काम आहे, आणि गायब झाली, फोन पण लागत नाही, कशी आहे तू, कशी होती, कुठं होती, कोणी काय केलं का, असे असंख्य प्रश्न या ठिकाणी आदित्य विचारताना या ठिकाणी पारूला दिसतो. परंतु ते बोलते काही नाही, मी हरीशसोबत होते. त्यानंतर मग ते सुटकेचा निश्वास सोडतात. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. असेच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.